क्रांतिकारी जय भीम. Fight for rights या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येक वर्षी जानेवारी महिन्यामध्ये रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येतं. परिवहन नियम सर्वांना माहीत व्हावेत आणि अपघात होऊ नयेत म्हणून जनतेमध्ये जागृती केली जाते. तसेच ट्रॅफिक जाम संदर्भात लोकांनी नियम पाळल्यास अडचणी येणार नाहीत म्हणून हे अभियान राबविण्यात येते. रस्ता सुरक्षा अभियानाचे हे 34वे वर्ष आहे. याचाच एक भाग म्हणून RTO कार्यालय लातूर येथे नवीन चालक परवाना काढण्यासाठी आलेल्या चालकांना रस्ता सुरक्षेसंदर्भात शपथ देण्यात आली.
ठीक आहे, आता ही शपथ घेतलेली आपल्याला कायम लक्षात राहावी आणि आपणच आपलं रक्षा करावी.
यावेळी ड्रायव्हिंग लायसन्स संबंधित कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सुनील शिंदे सर आणि अश्विन सोनकांबळे सर यांनी सामूहिक शपथ दिली.
आपण जर सुरक्षित असेल तर अल्टिमेटली पुढचाला सुरक्षित राहतो. आता ज्यांनी ज्यांच्या टू व्हीलर ट्रायल आहेत त्यांनी आतमध्ये जाऊन व्हिडिओ बघायचे, समोर येऊन पुढे उभं राहायचे, त्याचा ट्रायल चालू करू आपण, त्यानंतर फोर व्हीलर ट्रायल चालू या.
तसेच सुनील शिंदे सर यांनी स्वतःची सुरक्षा केली तर समोरच्याची पण सुरक्षा होते असे प्रतिपादन केले.
माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. रस्त्याचा वापर करणाऱ्या सर्वांचा मी आदर करीन. रस्ता सुरक्षेचा प्रचार व प्रसार आणि देशबांधवांच्या सुरक्षिततेचा माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद.
ठीक आहे, आता ही शपथ घेतलेली आपल्याला कायम लक्षात राहावी आणि आपणच आपलं रक्षा करावी. आपण जर सुरक्षित असेल तर अल्टिमेटली पुढचा सुरक्षित राहतो. आता ज्यांनी ज्यांच्या टू व्हीलर ट्रायल आहेत त्यांनी आतमध्ये जाऊन व्हिडिओ बघायचे, समोर येऊन पुढे उभं राहायचे, त्याचा ट्रायल चालू करू आपण, त्यानंतर फोर व्हीलर ट्रायल चालू करू.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम.
या.